ये देख, स्क्विड गेम वाली डॉली है. ओ my God, तू खरंच सुंदर दिसतोय रे. एक स्त्रीच्या आयुष्यात आराम म्हणजे आई ले रहे. ओ my God, इतनी बडी उंगड़ाई और बी पॉझिटिव्ह.
हा, माझा माझा ब्लड ग्रुप आहे.
फक्त ब्लड ग्रुप असून काय होत नाही, डोकं पण ठेवावं लागतं. बी पॉझिटिव्ह.
ओ हो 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 हो, कोण म्हणतंय?
तुमची BholkiMulgi.
हे सुंदर आहे.
ऍक्च्युली तू खूप सुंदर दिसतोय. हा हा, अरे गुड मॉर्निंग मंडळी, मी आहे तुमची BholkiMulgi. आमची आम्ही चालले आहे जिमला आणि आम्ही चाललो आहोत डबला. आम्ही आम्ही कधी जाणार जिमला?
मी जाणार जिमला, तुमचा टायमिंगचा प्रॉब्लेम असतो तो, त्यात मग माझी जिम राहून जाईल म्हणून विचार करतो.
सूर्य देवता, किती चक्क प्रकाश टाकलाय तुम्ही, दिसले का? तर आमची बुडबुड कुठे आहे?
भुरभुरला स्वतःला भुरभुर लय लांब लावली आज.
ही बघा पिंकी डार्लिंग, मॉर्निंग मॉर्निंग मध्ये निघाले पिंकी डार्लिंग. तुरु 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 तुरु.
हा स्वीटी, स्वीटी फ्रेंड.
हाय.
लय दिवसांनी. हा.
एवढी मजा येते तुला.
हा, ओळखली तिला.
अरे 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 अरे. तर आम्ही थोडस आता डॉगी सोबत खेळलो. खूप स्वीट होती ना ती क्युटी. कुठे लावली? आमच्या एरियाची काय हालत करून टाकली आहे. नक्की चाललं काय?
तोडतात आणि फोडतात, तोडतात फोडतात, कळत नाही. अय्यो.
अय अय, पाणी वाहत आहे. मिळाली आमची लारा मिळाली. हा व्यक्ती दिसला का? सर भोळा व्यक्ती सगळा घेऊन आला, बाईक, जग, ते रुमाल बिमाल. आणि काय विसरले होते?
चालेल.
बाईक आपोआप स्टार्ट होणार होती. हं? का असं करता?
चांगलं लक्ष तरी आहेत कुठे ठेवले, नाही तर ते प्रॉब्लेम झाला असता मोठा.
अरे देवा, सत्कार करूया आपण तुमचा श्रीफळ आणि शॉल देऊन, हो का? हा? बघा बघा. तर मंडळी, ही माझी पहिली ते चौथीची शाळा राधाकृष्ण. आणि मग इथून ट्रान्सफर होऊन मी गेली जराशा. हो, चला लवकर पटपट चालू, दुसरी शाळा दाखवायची आहे. जराशा हायफाय शाळेत, जी आता एकदम विचित्र झाली आहे, तेव्हा खूप सुंदर होती ही भूता हायस्कूल. नाव थोडं ऑड आहे, पण इथे भूता नाही, आम्हीच जायचो. हे पण होते त्या शाळेत भूता हायस्कूलला,
हा, मी एट ते टेन्थ ला होतो.
पण आम्ही कधीच भेटलो नाही, कधी एकमेकांना बघितलं पण नसेल. हो ना मग?
हा, पण
काय माहित, बघितलं पण असेल तरी कोणाचं कोणाला माहिती काय.
तेव्हा भेटलो नाही, पण नंतर भेटलो. ते देवाचं काय बोलतात असं जुळवून आणलेलं नातं होतं.
महादेव बसले होते आम्हाला भेटवायला. हो ना?
हा, कुठे खाऊया आपण आता काय?
बघा आता आमचं ठरलंय काय खायचंय, काय खायचंय, मेदूवडा.
मेदूवडा.
पण कुठे खायचंय ते माहिती नाही.
हा माझ्या मित्राचा स्टॉल आहे.
जाऊया कुठेतरी. हा मग खाऊया इकडेच. Thank you. माझ्या हातातून एक दुर्घटना झाली. माझा फोन पडला आणि असा पडला होता की असं वाटलं की गेला कॅमेरा, पण त्याला साफ वेफ केला, पण गेला ते काही नाही झालं. थोडीशी घाबरली होती मी, पण ह्यांचं तोंड जाम फुटलं.
बट ऑब्विस यार, असं काळी जसं तोंडात आलेलं.
आयफोन सेव्हन्टीन असं करशील तर काय होणार तुझं? I got it. पण आपल्याला युनिव्हर्सल मेसेज पण द्यायचा नाहीये की अरे बाबा हा फोन तुटला का, असं काय झालं का, असं बोलायचं पण नाही. म्हणजे त्या फोनला काहीच नाही होणार. बी पॉझिटिव्ह.
हा, माझा माझा ब्लड ग्रुप आहे.
फक्त ब्लड ग्रुप असून काय होत नाही, डोकं पण ठेवावं लागतं. बी पॉझिटिव्ह.
ओ हो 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 हो, कोण म्हणतंय?
तुमची BholkiMulgi. चला चला आता जाऊया. शंभू, मला शंभूला घ्यायचं होतं, मी घेतला. ओ my God, तू खरंच सुंदर दिसतोय रे. बाय. चला तर मंडळी, आता आपण स्टुडिओत पोहोचलो आहेत. बरोबर दहा चार झालेले आहेत. तर स्टुडिओच्या आत जाऊया. पल पल, अरे पल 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 कब से? I am so sorry, I thought it's my friend Pal. कसलं भारी वाटतंय इथे येऊन.
कैसे हैं आप? Very good morning.
Very good morning.
आज का आपको शुभकामनाएं आज के ब्लॉग के लिए, और आज का ब्लॉग आपका मिलियन व्यूज डेफिनेटली जाएगा.
Oh my God, ये सारा सब कुछ मराठी में बोलो ना.
मैं मराठी में मला माहित नाही रे मराठी.
ह्या ब्लॉगला मिलियन्स मध्ये व्ह्यू जाऊ, मध्ये व्ह्यू जाऊ,
तुझ्या ब्लॉगला मिलियन्स मध्ये व्ह्यूज जाओ,
जाऊ, ही माझी प्रार्थना.
ही माझी प्रार्थना.
हाँ देख, सीख गया ना, कुछ भी सीख सकता है यार.
हे मला ये बुझतो नहीं, बुझतो बोलते ना, क्या बोलते हैं?
बस क्या क्या मतलब हिंदी में बोलो.
मैं समझ सकता हूँ, मैं मला समजतं, बट
मला समजतं, बोलायला थोडा प्रॉब्लेम होतो. <laughs> ठीक है ठीक है, अंडरस्टैंड. बैठ जाओ. सुंदर हूरपरी, सुंदर हूरपरी.
बाय बाय बाय. नहीं नहीं.
मैं जैसा भी बोल रही थी मेरे ब्लॉग में, कौन आई सुंदर मुलगी और तुम साथ में आ गई. ओ my God.
ये भी काफी
वही है, देख, स्क्विड गेम वाली डॉली है. सो म्हणजे ह्याच्यापेक्षा वेगळं सुख काय असू शकतं की थोडा वेळेच्या आधी काम संपेल. तर आता मी मस्तपैकी घरी जाईल, काहीतरी बनवून खाईल. अहो आले असतील कदाचित, ते येणार नव्हते पण बघूया आलेत का. आले असेल तर खूप मजा येईल. आणि मग मस्त की घरी जाऊन काहीतरी खाऊन परत मला जायचंय का फंक्शनला. असं सुट्टी म्हटलं की आराम पाहिजे, पण एक स्त्रीच्या आयुष्यात आराम म्हणजे हा मुश्किल आहे. लक्षपूर्वक पहा या माणसाला जो आपली वाट पाहतो आहे गेल्या किती वेळापासून?
पंधरा मिनिटापासून.
पंधरा मिनिटापासून. माझं डब लवकर सुटलं होतं तर मला नव्हतं वाटलं की तुम्ही याल, म्हणून आम्हाला उशीर झाला. तर माफी मागतो आम्ही त्यासाठी, क्षमा असावी.
तथास्तु.
आय <laughs> आहो. आमच्या आहोची शॉक बाकरवडी आणि पुरणपोळी.
एवढ्यातच मन मागते आपलं.
<laughs>
येताना तर काय झालं माहितीये काय?
काय?
मला येताना असं बेकरी दिसली टोस्टची, ती टोस्ट वाली, टोस्ट आणि बटर असं ना खारी.
टोस्टची बेकरी? अच्छा, बेकरी.
हा, तो तिकडे असं माझं मन येतात, असं माझं मन असं म- म- वळायला लागलं की चाय आणि
अच्छा, तो मैद्याचा वास.
चाय आणि टोस्ट, चाय आणि खारी, आपल्याला जे खायचं ते खाऊ शकतो.
हा, मैदा पोटासाठी नाही चांगला, पण ठीक आहे, आता हे खाऊया, हो की नाही?
याप याप, हे मजा कर रहे.
तर आम्ही इथून आता घेतोय मिसळ. पुरणपोळी सोबत मला आमटी आवडते, तर ते आमटीचा जो रस्सा म्हणून मी अं, मिसळचा रस्सा आणि पुरणपोळी खाते. मला आवडतं असं खायला. आहोला नाही आवडत, नुसती सुकी सुकी पुरणपोळी खातात ते. तर मी त्यांना मस्तपैकी ती तुपात कुरकुरीत करून देईल आणि मी मिसळसोबत खाईल. अगं बाई, पाहुणे आलेत का घरात? ओ पाहुणे, कसे आहात पाहुणे? अगं बाई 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 बाई, वाट बघत होता का तुम्ही आमची पाहुणे? हा, खुजली काम करायला आली तुमची बाई. खुजली बसता असंच पाहिजे, मसाज पाहिजे नुसता मसाज. कापसासारखा सफेद सफेद मऊ मऊ तुझी शेपूट शेपूट. अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई, लाडाला लाडाला डायरेक्ट लाडाला post change. I I I, yum yum. आंघोळ करतो का रे तू पारोशी? ए पारोशी, तू आंघोळ करतो का रे? अगं बाई, अंगडाई ले रहे. ओ my God, इतनी बडी अंगडाई. अरे बापरे, आता काय करायचं? हं? काय करायचं?
ह्यांनी काढली आहे बाईक. हे पकडा जरा, फोन पकडा, मला दाखव. अरे
चप्पलच निघाली.
म्हणजे मला एवढी तयार करून हा माणूस मला दोन तास बाईकवर नेणार आहे. या बाईकवरती मी काय करू? हा मेकअप आहे ना, हा राहणार नाही मला माहितीये, म्हणून मी सगळं घेतलंय. बघूया काय होते. म्हणजे आता मी एवढी खूप सुंदर ओढणी आहे याच्यावरती, पण हा बेकारवाला स्कार्फ बांधून मी आता जाणार आहे ही एवढी हिल घालून. Thanks to आहो.
अकिदा.
तो ओळखता पण येत नाहीये मी कोण आहे. माझ्या आयफोनने मला ओळखण्यापासून इन्कार केलाय. कोण आहे ही माणूस?
Dot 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 dot.
So, त्या नकाबमधून उतरून मी असं ट्रान्झॅक्शन करून घेतलाय. अख्खा ड्रेसची घडी बिघडले माझ्या, पूर्ण इस्त्री निघून गेली. पण ठीक आहे, I look always pretty, हो की नाही? हो.
हो.
खूप भयानक आहे. त्या तुमचा पोपट झालाय. गर्दी, प्रचंड गर्दी आतमध्ये. विचार करते आधी पोट पूजा करूया, मग त्याला गिफ्ट पूजा देऊया, I mean gift देऊया.
आधीची बायकोचं नाव पण पूजा आहे.
कोणाचं?
त्याच्या.
सेल्फी पॉइंट आहे. आम्ही मस्त असा एक फोटो काढला.
हा.
आम्ही सेल्फी घेत होतो तर एक आजोबा आले आणि त्यांनी म्हणाले मी काढू का? एवढं क्यूट वाटलं ना आम्हाला, तो प्रसंग असा मस्त होता. आणि कडे स्वतः म्हणते की आम्ही तुमचे फोटो काढू का? एव्हरी सगळीकडे ना शिव आहे, शिव शिव शिव.
डाळ भात कसं आहे?
मस्त आहे, अच्छा है, अच्छा है, पापड़ भी अच्छा है.
अच्छा है.
पर इधर इन लोग ने नींबू क्यों नहीं रखा है? कटा हुआ पूरा अक्खा नींबू रखा है, अक्का नींबू रखा है रिटर्न गिफ्ट में.
खाली मुकी नहीं.
उसको क्या करना है? क्या
उसका कुछ नहीं करने का है, उसको घर पे लेके जाने का है.
रिटर्न गिफ्ट में बहुत सारा नींबू मिल रहा है, केले का नहीं, नींबू मिल रहा है, केला मिल रहा है, पत्ता मिल रहा है. तो क्या करने का हम लोग?
पत्ता नहीं वो क- पान है पान.
तुम्ही चाकू घेऊन का नाही आले? चाकूने लिंबू कापला असतं आणि पिळून खाल्लं असतं ना.
चाकू कुठून आणू? तो चाकू.
तर समजायला पाहिजे. आईस्क्रीम एवढी भारी आहे ना, मस्त आईस्क्रीम. यांनी खाल्ली, मी घेईल दाखवते. सो आता आम्ही जेवून आलोय, पण आम्हाला असं वाटतं एवढी प्रचंड लाईन आहे तर नाही होणार. हा मग त्यांनी बोलवलंय तर जातो आम्ही. आम्ही आता लाईनीमध्ये उभं नाही राहिलं. ह्या काकांनी आम्हाला हेल्प केली की तुम्ही दोघं जा म्हणून असं. तर आम्ही आता जातो, नवरदेवाला भेटतो. We are lucky.
लवकर.
तर लकीली त्या काकांनी आम्हाला लाईनीत जाऊ दिलं आणि आम्ही पटकन त्यांना गिफ्ट देऊन फोटो काढून निघालो आहोत. कसं वाटतंय?
लवकर लवकर झाला त्यापेक्षा, म्हणजे त्याबद्दल खूप चांगलं वाटलं जरा.
मगाशी ते काकाला त्यांनी आमचा फोटो काढला, आता दुसरे काका भेटले, त्यांनी आम्हाला लाईनीत पण बसू दिलं. म्हणजे केव- खूप मोठी लाईन आहे हा. इथे रा- राणीत उभं राहिलं सुद्धा आपल्याला बारा वा- इथेच वाजले असते असं वाटतंय मला. पण आमचं लकीली झालं सगळं लवकर लवकर. स्टेजवरती जा गेल्यावरती तो फोटो काढायचा क्षण एक वेगळे त्यांच्यासाठी मेमरी असते. आमचा विचार होता कोणातरी फोन देऊ, पण तेवढा क्विक झाला ना की आम्हाला कळलंच नाही की आम्ही काय करू. आता म्हणजे निघतो घराकडे जायला. आता मी अशी आहे, पुन्हा आपल्या नकामध्ये येऊया.
चला.
होऊन जात होती. <laughs> वर्षा पण घाबरला, आम्ही सगळेच दोघंच घाबरलो, कारण की अंधार अंधार अंधार, कोणच नाही मागे पुढे.
हा. बाईकच घेऊन गेला होता.
बाईक एक नशीब, एक एक माणूस होता.
विमानाने गेलो, विमानाने.
आवाज होती तिचा बसला.
नशीब एक माणूस होता आमच्या सोबत चालायला. तो जस्ट काय बोलतात, तो पुढे तो भेटला आम्हाला आणि त्याला विचार त्याला विचारलं पुढे, कारण की एक राईट दाखवत होता, त्या राईटला पुढे असं जंगलच, काही हायच नाही, रस्ताच नाही, तिकडे राईट दाखवतोय. त्या माणसाला विचारलं मी, तो तर मला राईट दाखवतोय, तो पुढे तर गाव आहे, तिकडे जाऊच नको बोलतो, फुल अंधार असणार बोलतो. गेलो नाही म्हणजे
म्हणजे नाही भेटलं की नाही भेटलं?
मग तेव- जेवढं आत गेलो तेवढंच बाहेर आलो परत.
नाही भेटा नाही.
सो मंडळी, तुम्ही ऐकलंच की काय काय झालं आमच्या सोबत, पण आम्ही सुखा सुखरूप असे घरी पोचलेलो आहोत. माझी टिकली कुठेतरी पडली, तर टिकली तर मी शोधेलच, तुम्ही नका शोधू. तर असाच आमच्या ब्लॉगला प्रतिसाद द्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रपरिवारांनाही सुद्धा पाठवा आणि सबस्क्राईब करायला हवा. मग ठीक आहे, आजचा ब्लॉग इथे संपूया. उद्या भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.